श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे हिंदू वर्षातील शेवटची shaniamavsya. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. shaniamavsya ही पूर्वजांना समर्पित मानली जाते. या दिवशी पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी विशेष पूजा आणि दान केले जाते. असे मानले जाते की या दिवशी पूर्वज पृथ्वीवरती येतात आणि त्यांच्या वंशजांना आशीर्वाद देतात. या दिवशी पितरांची पूजा करणे, तर्पण करणे आणि पिंडदान करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी पितरांच्या शांतीसाठी काही खास उपाय केल्याने घरात सुख शांती कायम राहते. पितृदोष असल्यास या दिवशी विशेष पूजा केल्याने आपल्या घरातील पितृदोष देखील दूर होतो व आपल्याला पुण्यफळ देखील प्राप्त होत असते. आता एखादं घर बघा, त्या घरामध्ये मुलांची देखील पाहिजे तशी प्रगतीही होत असते. त्या घरामध्ये ऑलरेडी पैसा असतो, आर्थिक टंचाई तिथे कुठेही नसते, तरी पण त्या घरामध्ये प्रगती होत असते, घरामध्ये पैसा देखील येत असतो. तर त्या घरामध्ये पितृदोष नसतो, पितरांची सेवा केली जाते, त्याचसोबत कुलदेवतेची देखील सेवा केली जाते. उलट आपल्या घरामध्ये अनेक अडचणी अडथळ्यांचा आपल्याला सामना करावा लागतो. मुलांचे विवाह हे वेळेवरती जुळून येत नाही किंवा नोकरी मिळत नाही किंवा आपण एखादं काम हाती घ्या ते काम आपल्याच्याने पूर्ण होत नाही किंवा कामामध्ये अनेक अडचणी अडथळे येत असतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आर्थिक टंचाई, पैसा नसला तर काही एक सुचत नाही. आता आपण या दिवशी काही उपाय करायचे आहे. आपल्या पितरांची सेवा अमावस्येच्या दिवशी करणे याला खूप महत्त्व आहे. अगदी आपल्या घरामध्ये पितृदोष असो किंवा पितृदोष नसो तरी पण आपण या दिवशी पितरांसाठी या सेवा करायच्याच आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी येईल आणि आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. आता दहीभाताचा उपाय कसा करावा हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम पितृदेवताय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता या शनी अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपल्याला दही भाताचा उपाय संध्याकाळी करायचा आहे, पण त्या अगोदर आपण सकाळी घरामध्ये काही उपाय व सेवा आवर्जून करायच्याच आहे. आता या दिवशी सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा आपण आपल्या घराच्या बाहेर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. मग माठामध्ये जर पाणी भरून ठेवत असाल तर माठातीलच पाणी आपण घ्यायचं आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकावं आणि हे पाणी आपण आपल्या उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे. कारण की अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज पृथ्वीवरती येत असतात आणि ते आपल्या उंबरठ्याजवळ येऊन थांबतात. आपण जर तिथे पाणी शिंपडले तर आपल्या पूर्वजांचा आत्मा तृप्त होतो व ते आपल्याला शुभ आशीर्वाद देत असतात. त्यामुळे उंबरठ्याजवळ अगदी अमावस्येच्या दिवशी प्रत्येक amavseyla तुम्ही असं पाणी आवर्जून शिंपडायचं आहे. अगदी त्या पाण्यामध्ये तुम्ही हळद देखील टाकू शकता. तसेच उंबरठ्याचं लेपन देखील आपण या दिवशी करायला विसरायचं नाही, कारण की आपला दरवाजा जो मुख्य दरवाजा आहे त्यातूनच सकारात्मक ऊर्जा नकारात्मक ऊर्जा या दोन्ही पण येत असतात. त्यामुळे आपला मुख्य दरवाजा जेवढा सुशोभित राहील तेवढी आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येईल व नकारात्मक ऊर्जा आपल्या घरापासून दूरच राहील. तसेच या दिवशी आंब्याच्या पानांचं तोरण देखील आपण मुख्य दरवाजावरती आवर्जून लावायचंच आहे.
तसेच मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढावं. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. स्वस्तिक काढल्यामुळे घरामध्ये नेहमी शुभ कामे ही होत असतात. आता आपण दही भाताचा उपाय अगदी संध्याकाळी करायचा आहे. शनी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी जेव्हा रात्री तुम्ही झोपायला जाता तेव्हा आपल्याला हा उपाय करायला घ्यायचा आहे. अगदी तुमची सर्व कामे उरकून झाल्यानंतर आपण हा उपाय करावा. आता या उपायासाठी आपल्याला थोडासा भात शिजवायचा आहे. आता अगोदरचा जो भात असेल, घरामध्ये आपण अगोदर भात केला असेल तर तो भात चुकूनही घ्यायचा नाही किंवा आपण जो भात शिजवणार आहोत तर तो भात आपण फक्त पितरांसाठीच घ्यायचा आहे. मग एखादी छोटीशी वाटी किंवा छोटासा ग्लास भरून भात शिजवला तरी पण चालेल. आता भात शिजवत असताना त्यामध्ये आपण मीठ टाकायचं नाही, तर आपल्याला आळणी भात शिजवायचा आहे. भात शिजवून झाल्यानंतर आपण एखादा पुट्टा घ्यायचा आहे किंवा एखादी पत्रवाळी कागद घेतला तरी पण चालेल. त्यावरती आपल्याला हा भात काढायचा आहे. आता तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये देखील काढू शकता, पण आपल्याला हा भात घराबाहेर ठेवायचा आहे की जेणेकरून एखादा पक्षी प्राणी हा भात खाऊन जाईल आणि आपण प्लेट ठेवल्यावरती आपल्याला ती आणता येणार नाही, म्हणून पुठ्ठ्याचा शक्यतो वापर करावा. आता या भातावरती आपल्याला दोन चमचे दही टाकायचे आहे. अगदी दही नसेलच तर तुम्ही दुधामध्ये दोन थेंब लिंबू पिळून आपण त्याचा दही बनवू शकता. आता दोन चमचे दही टाकल्यानंतर आपण थोडेसे काळे तीळ देखील ते भात आणि दह्यावरती टाकायचे आहे. काळे तीळ हे आपल्या पूर्वजांना, आपल्या पितरांना समर्पित आहे. त्यानंतर त्यावरती आपण थोडंसं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आता हा जो काही भात आहे तो आपण आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. जिथे पण दक्षिण दिशा असेल, मग खुर्चीवरती टेबलवरती ठेवला तरी पण चालेल. आता हा उपाय कोण करू शकतं? घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आणि शक्यतो घरामध्ये जी काही वडीलधारी व्यक्ती आहे, मग आई असतील किंवा आजी असतील किंवा आजोबा असतील, तर त्यांनी हा उपाय केला तर त्याचा जास्त प्रमाणामध्ये रिझल्ट आपल्याला बघायला मिळेल. तसेच आपण जो काही उपाय करत आहोत तर उपाय करत असताना आपल्याला मध्ये कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये लहान मुले असतात आणि ते आपल्याला सारखं विचारत असतात, त्यामुळे त्यांना तुम्ही अगोदरच सांगून ठेवायचं आहे. आता घरामध्ये दक्षिण दिशेला हा भात ठेवल्यानंतर आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण करायचे आहे. तुम्हाला तुमच्या पूर्वजांची नावं आठवत असतील तर त्यांची नावं देखील तुम्ही घेऊ शकता किंवा ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आता यानंतर आपण पूर्वजांकडे माफी मागायची आहे. आपण म्हणायचं आहे, जर माझ्याकडून काही चुकभूल झाली असेल, घरातील लहानांकडून मोठ्यांकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल आम्हाला माफ करावे, पण इथून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी सेवा आम्ही तुमची नक्की करू, असे आपण आपल्या पूर्वजांना म्हणायचे आहे. आता तिथे बसून आपल्याला पितृस्तोत्र किंवा पितृअष्टक पठण करणे शक्य असेल तर आवर्जून पठण करावे किंवा ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे. आता तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी अडथळे असतील तर त्याबद्दल देखील तुम्ही तुमच्या पितरांना सांगू शकता. मग घरामध्ये आर्थिक टंचाई आहे किंवा पैसा येतो पण तो स्थिर राहत नाही किंवा नोकरी मिळत नाही, मुलांची प्रगती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण आपल्या पितरांना सांगायचे आहे. तसेच आपल्या पूर्वजांना मोक्ष प्राप्त हो, त्यांच्या आत्म्याला शांती मिळो यासाठी देखील प्रार्थना करायची आहे. तुमचा आशीर्वाद आमच्यावरती सदैव असू द्या असे देखील आपण म्हणावे.
आता यानंतर हा भात उचलायचा आहे आणि आपण आंघोळीच्या बाथरूममध्ये जायचं आहे. आता आंघोळीचं बाथरूम हे कोरडं असावं याची काळजी घ्यायची आहे. हा भात आपण आंघोळीच्या बाथरूममध्ये ठेवायचा आहे. आंघोळीच्या बाथरूममध्ये खिडकी असेल तर खिडकीमध्ये जरी हा भात ठेवला तरी पण चालेल. आता हा भात ठेवल्यानंतर आंघोळीच्या बाथरूममध्ये कोणीही जाणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. मग आंघोळीचं बाथरूम आपण बंद करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण झोपी जायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा आपण उठल्या उठल्या आंघोळीच्या बाथरूममध्येच जायचं आहे. आता तिथे गेल्यानंतर आपण तो भात उचलायचा आहे आणि आपण घराच्या बाहेर जायचं आहे. घराच्या बाहेरच तुम्ही अगोदरच एखादी बकेट भरून ठेवू शकता. आता घराच्या बाहेर गेल्यानंतर आपण दक्षिण दिशेकडे जायचं आहे आणि एखाद्या रिकाम्या ठिकाणी आपण हा भात ठेवायचा आहे. अशा ठिकाणी हा भात ठेवावा की एखादा पक्षी असेल किंवा एखादा प्राणी असेल तर तो हा भात खाऊन जाईल, हा भात वाया जाणार नाही. अशा पद्धतीने आपण हा भात ठेवायचा आहे. जास्तही अडगळीच्या ठिकाणी ठेवू नका, नाहीतर तो भात तसाच राहील. आता भात ठेवायला जातो तेव्हा देखील आपण कोणासोबतही बोलायचं नाही. तसेच भात ठेवून येतो तेव्हा देखील कुणासोबतही बोलू नये. अगदी भात ठेवायला तुम्ही सकाळी सकाळीच गेला तरी पण चालेल. तसेच आपण जो काही उपाय करत आहोत त्या उपायाबद्दल आपण कोणालाही सांगायचं नाही. अगदी शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, भरपूर वेळा आपण कोणाला तरी सांगतो, मग आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती फलदायी ठरत नाही. कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटते असे नाही. त्यामुळे आपण या गोष्टीची देखील काळजी घेणे गरजेचं आहे. आता भात ठेवून आल्यानंतर आपण बाहेरच हातपाय स्वच्छ धुवायचे आहे किंवा घरामध्ये येऊन आंघोळीच्या बाथरूममध्ये तुम्ही येऊन डायरेक्ट आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर तुमची जी काही कामे आहेत तर ती कामे तुम्ही करू शकता. फक्त मनापासून आणि श्रद्धेने हा उपाय करायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.